कट्टरपंथी महिलेची मदत घेत हिंदू मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना मध्य प्रदेशातील शाजापूर जिल्ह्यात घडली आहे. दानिश नावाच्या कट्टरपंथी तरुणाने हिंदू मुलीवर अत्याचार केल्याचा आरोप आहे. जॅकी पठाणच्या घरात हिंदू मुलीला बंद करून तिच्यावर अत्याचार करण्यात आला आहे. जॅकी पठाणची पत्नी किरण आणि तिचा भाऊ निकी पठाण अशी दोघांची नावे आहेत. किरणने पोलिसांना याबाबत नवीन माहिती दिली आहे. जॅकीसोबत विवाह करून हिंदू मुलगी कट्टरपंथी झाली. त्यानंतर किरणने त्या मुलीचे मतपरिवर्तन केले असल्याचे सांगितले आहे. घडलेली ही घटना दाक्षिणात्य चित्रपट द केरला स्टोरीची पुनरावृत्ती आहे. प्रसारमाध्यमानुसार किरण पठाण या प्रकरणाच्या मास्टरमाइंड असल्याचे आढळून आले आहे. ती मूळची मुंबई येथील होती. तिची आणि जॅकी पठाणची सोशल मीडियाच्या माध्यमातून मैत्री झाली होती. त्यानंतर किरणने आपल्या कुटुंबाशी नातेसंबंध सोडले आणि तिने जॅकी पठाणला आपले मानले आणि इस्लाम स्वीकारला.